यहाँ के हम सिकंदर, चाहे तो रख ले सबको अपनी जेब के अंदर. राम राम मंडळी. आता असंच म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण आजच्या या fursungi च्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला सिकंदर ठरला सप्त Hindkesari bakasur आणि त्याच्या संगतीला paira होता cocktail उर्फ sundar. लॅका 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 तुम्हाला काय सांगू, अशी गाडी पळाली ना, अशी गाडी पळाली ना आजच्या तारखेला म्हणजे डोळ्याचं पारणं फेडणारी गाडी पळाली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. गटाला असेल, सेमीला असेल आणि फायनलला बी अगदी सुट्टा निकाल घेत गाडीने एक नंबर केला. काय गाडी पळाली होय sundar आणि बकासूरची, एक नंबर. म्हणजे तुम्हाला सांगतो की आज सकाळीच कळायला कळालं की आज बकासूरचा paira cocktail बरं आहे, तर शंभर एक टक्के असं वाटत होतं की आज गाडी गुलालात राहील, पण इतक्या फरकानं निकाल घेईल असं वाटलं नव्हतं. इतका जबरदस्त फरक गटाला बी भेटला, सेमीला पण चांगली चांगली मात्तबर बैल होती सेमीला, म्हणजे शेवाळ्यापांचा बावऱ्या sundar बिंदर एवढी चांगली मात्तबर बैल असताना सुद्धा सेमीला बी कडनं सुट्टा निकाल घेत गाडी फायनलला पात्र झाली cocktail ची आणि बकासूरची. आणि त्याच्यानंतर फायनलला लागा लागा तुम्ही बघितलं असेलच की अहो फायनलला अर्ध्यापासनं निम्यापासनं ड्रायव्हर गाडीवर उभा राहून आला या, उभा राहून म्हणजे एवढा कॉन्फिडन्स ड्रायव्हरला बी होता की आज गाडीचं स्पीड जबराट आहे आणि शंभर आणि एक टक्के उभा राहिलो तरी गाडी काही नंबर सोडत नाही आणि मागच्या गाड्या काही ओव्हरटेक करू शकत नाहीत. एवढं स्पीड आज बाक्या भाईला आणि cocktail ला होतं. म्हणजे एक नंबर गाडी पळाली आजच्या तारखेला आणि या मैदानामध्ये एक नंबरची मार्केट ठरली. मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन सप्त Hindkesari bakasur. म्हणजे म्हणतात ना की इसको bakasur बोलते हे, कोणत्याच मैदानात गुलाल सोडत नाही आणि शंभर आणि एक टक्के एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असंच करतो. एवढ्या ताकदीनं धावतो. सोबतला paira कुठला आहे फरक पडत नाही, फाटी कुठली आहे फरक पडत नाही, मैदान कुठलं आहे फरक पडत नाही. त्याला एवढंच माहीत असतं की आपल्याला फक्त आणि फक्त गुलाल घ्यायचे आणि तेच करतो. आणि आजच्या मैदानामध्ये पण जबरदस्त खरं तर बकासूरचं स्पीड होतं. म्हणजे याचं स्पीड जर राहिलं नाही तर नक्कीच येणाऱ्या पेडगावच्या Hindkesari मैदानासाठी नाही चित्र काहीतरी वेग व्यवस्थित आत्तापर्यंत आत्तापासूनच क्लिअर व्हायला लागले असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. कारण आत्तापासून चर्चा सुटली की पेडगावच्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये बकासूरच्या संगतीला आपल्याला लखन बघायला भेटणार आहे. आता जर लखन असेल तर आजचं cocktail चं स्पीड बघूनच आपल्याला माहिती आहे की लखनचं स्पीड तर कसलं जबराट आहे, मग बकासूरचं स्पीड तर त्याच्यात थोडीच तोड देणार आहे. मग तर काय राव गाडी सुट्टाच निकाल घेत पळते का काय असं वाटायला लागले. हरकत नाही, बघू तेव्हाचं तेव्हा राहू, पण आजच्याबद्दल बोलूया. एकंदरीत मैदान जबरदस्त झालं, चांगली चांगली मातबर बैलं तिथपर्यंत आलेली. पण कसं आहे की ओपनचं मैदान नसल्यामुळं, आदत दुसरा असं मैदान असल्यामुळं पैरं म्हणजे असं एक आदत एक दुसरा असे असल्यामुळं ती मजा क्रिएट होत नाही खऱ्या अर्थानं. म्हणजे जी मजा ओपनच्या बैलगाडी शर्यतीत बघायला येते नाही ती आदत दुसऱ्याला जराशी कमी येते. पण bakasur असला की ती मजा आपमतच यायला सुरुवात झाली. त्यात आज सुरजा sarja होता आणि साई पण होता, ती गाडीसुद्धा फायनलला पात्र झालेली. गाडीनं जर तास पलटी केला नसता तर नक्कीच ती पण गाडी अजून चांगल्या नंबरवर आपल्याला बघायला मिळाली असती. हरकत नाही, जरी नसली तरी तर आज ती गाडी सेमीला पण जबरदस्त पळाली आणि चांगला निकाल घेतला sarja आणि साई या जोडीनं सुद्धा. सुंदरची गाडी पण शेवाळ्याबांच्या बावऱ्यासोबत होती, ती पण चांगली पळाली, पण सेमीला बक्या भाईची गाडी त्याच्याबरोबर लागली, त्यामुळं फायनल काय गाठता आला नाही. हरकत नाही, पण एकंदरीत मैदान चांगलं झालं. जेवढ्या पण गाड्या बाकी गुलालात राहील त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणि बाक्याबाई असणार त्यामुळे एक नंबर करणार होता ते झालं सिद्ध.
जेवढ्या गाड्यांनी या स स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांचं पण मनापासून अभिनंदन. एकंदरीत आता सगळ्यांचं लक्ष ह्या मैदानापेक्षा जास्त पेडगावच्या मैदानाकडे लागलेले आहे. आतापासूनच पायऱ्यांच्या गाठीभिटी उलगडायला सुरुवात झालेली आहे. असं म्हणाय शंभर टक्के लोक लागले आहेत की bakasur आणि लखन हा paira फिक्स आहे, संभाजीनगरचा लखन. तसंच म्हटलं जातं की sarja आणि मथुरचा paira फिक्स आहे. तसंच म्हटलं जातं की sundar रणजित निंबाळकर सर यांचा दुसरा किंग sundar आणि भुंगा जो बिंजोडच्या शर्यतीमध्ये त्याच्या संगतीला होता त्याचा paira फिक्स आहे. त्यानंतर घरणिकीचा raja आणि हरण्या हा paira फिक्स आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण तसंच सांगितलं होतं आणि तसेच काही जणांचे आज व्हिडिओ पडलेले पण आहेत की तेच पैरे जवळपास फिक्स आहेत. आणि तसंच जर पैरे फिक्स असले तर नक्कीच एक से बडकर एक लढती आपल्याला बघायला भेटणार आहे. तेच त्यासोबतच निसर्ग गार्डन कात्रज यांचा sundar आणि त्याच्या सुप्तीला सुंदरचा पण paira असं पण कळतंय, दुसरा sundar एक, ती पण व्हिडिओ आपण लवकरच बनवूया नक्की काय मॅटर आहे तो पण आणि कुठला paira आहे तो पण. एकंदरीत मजा यायला लागली या बैलगाड्या शर्यतीत. जो जसं पेडगावचं मैदान जवळ येते शर्यती आणखीन आटीतटीच्या आणि चुरशीचे होणार आहे त्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. अरे आज असंच होतं की.